फुलाय गाडी की आमच्या त्या डेपोवरील महापुरुषाला आम्ही आता इथे नारळ देऊन आमच्या आता दत्तवारीच्या प्रवासाला सुरुवात होते आहे.
काय विघ्न असेल ते दूर कर. गाड्या दोन्ही चांगल्या प्रवास करून रिटर्न व्यवस्थित येऊ दे.
शुभप्रभात मित्रांनो, आमची दत्तवारी सुरू झालेली आहे आणि आता आपण आहोत ते देहू ह्या गावी आलेलो आहोत. आम्ही सकाळी 6:30 वाजता आम्ही देहूमध्ये आलेलो राजापूरवरून. तर आता इथे सर्व आपण बघतायत बसेस इथे लागलेल्या आहेत. तसं आमच्या राजापूरच्या दोन इकडे बसेस आपल्याला दिसत आहेत. या दोन बसेस ज्या आहेत त्या राजापूरच्या आहेत आणि खेडवरून असंच इतर गावागावातून इकडे दत्तवारीसाठी यात्रे आलेले आहेत. इंद्रायणीमध्ये जात आहोत आंघोळीसाठी, तर जाऊया. तर आमच्यासोबत आलेली काही मंडळी हे इथे भक्तनिवास दिसत आहेत, तिकडे भक्तनिवास आहेत, तिकडे फ्रेश होत आहेत. तर आम्ही काही मंडळी आम्ही आता इंद्रायणी इथे नदी आहे त्या नदीमध्ये आम्ही जाऊन आता आंघोळ करतोय. तर समोर दिसतंय गाथा मंदिर आहे तुकाराम महाराजांचं. आणि आम्ही इकडे आलो, खूपच थंडी आहे देहूमध्ये. राजापूरमध्ये काही थंडी नाही, अजिबात नाही, कारण सकाळीसुद्धा फॅन लावून झोपावं लागतं. परंतु आम्ही आता देहूमध्ये आलेलो आहोत तर खूप थंडी वाटते. तर आम्ही आता इंद्रायणी काठी आलेलो आहोत. पाहतोय खूप सुंदर असं दृश्य आहे. आणि ह्याच इंद्रायणीमध्ये तुकारामांच्या गाथा बुडवल्या होत्या आणि त्या गाथा वरती आल्या होत्या पुन्हा. हे आमच्या वारीतील मंडळी. पण आता समोर पाहत आहात ही आहे इंद्रायणी नदी आहे, पाहत आहे. आणि याच इंद्रायणी नदीमध्ये तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या गेल्या होत्या. ते ठिकाण मला नक्की सांगता येणार नाही, परंतु आपल्याला माहिती मिळालीच तर आपण ती नक्कीच ठिकाण दाखवू. परंतु हीच ती नदी आहे इंद्रायणी नदी. याच ठिकाणी तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या गेल्या होत्या याच नदीमध्ये. तर आता आमचे यात्रेकरू आता इथे आंघोळीला आलेले आहेत. वारकरी मंडळी इकडे स्नान करत आहेत आणि इथेच बाजूला इथे चिंचेच्या झाडाखाली इथे एक देवस्थान आहे. इथे शिवशंकराचे देवस्थान आहे.
बाकीचे कुठे आहेत? इंद्रायणी नदीचं पवित्र स्नान करून आता आपले वारकरी परत आम्ही आता भक्तनिवासमध्ये निघालो आहोत. तर आम्ही आता पुन्हा इथे भक्तनिवासमध्ये आलेलो आहोत. त्या बाजूला तिकडे एक चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तसंच तिथे दिंडीसुद्धा आहे दत्तगुरूंची. आणि ती दिंडी घेऊन आम्ही सर्व मंडळी फ्रेश झाल्यानंतर ती दिंडी घेऊन आम्ही तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे प्रस्थान करणार आहोत. तर आपण देखील त्या पालखीचं आपण दर्शन घेऊया. तिथे आता नाश्ता चालू आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. तिथेच पालखी देखील आहे दत्तगुरूंची, तिथे आपण पालखीचं दर्शन घेऊया आणि चहा नाश्ता वगैरे करून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आपला नाश्ता आहे सर्व यात्रेकरूंसाठी. रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्हा सर्वांचे वारकऱ्यांचे आता सर्वांचे इंद्रायणी ठिकाणी जाऊन स्नान वगैरे झालेलं आहे, तसंच चहा नाश्ता, पालखीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आपण आलो आहोत ते गाथा मंदिर. समोर जे मंदिर दिसत आहे ते तुकारामांचं गाथा मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये जाऊन आपण पाहूया. तर आपण आता गाथा मंदिरामध्ये आलेलो आहोत. समोर तुकाराम महाराजांची भली मोठी मूर्ती दिसते आहे. हे सर्व आपले दत्तवारीतले यात्रेकरू आहेत. आता काढा.
सर्व दत्तवारीतले आहेत ना? तर मंडळी, आपण गाथा मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आपण आपले बऱ्याच ठिकाणी आपलं दर्शन सोहळा होणार आहे प्रत्येक मंदिराचा, परंतु मंदिरामध्ये आतून आपण गाभाऱ्याचं दर्शन घेऊ शकत नाही, कारण तिथे फोटो काढण्यासाठी सक्त मनाई असते. त्यामुळे आपल्याला मंदिराचं जेवढं शूटिंग करता येईल, जेवढं घेता येईल तेवढं आपण घेऊ आपल्या या प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला हा पहिला दिवस आहे दत्तवारीचा, त्यामुळे अजून बऱ्याचशा अजून भाविकांच्या गाड्या यायच्या बाकी आहेत, कारण आता पुढे जवळजवळ 5 ते 6 थोड्या लक्झरी आलेल्या आहेत. 2 वर्षापूर्वी जेव्हा मी आलो होतो दत्तवारीला, त्यावेळेला जवळजवळ 22 गाड्या होत्या. कारण हे सर्व जे यात्रेकरू आहेत ते आपल्याला एकत्र गाणगापुरातच भेटतील, कारण तिथे मोठा यज्ञ, महायज्ञ तिथे होतो. तिथे सर्व जे भाविक आहेत, यात्रेकरू आहेत, ते सर्व आपल्याला एकत्र भेटतील. त्यामुळे आता सर्वीकडे आपले यात्रेकरू ते विखुरलेले आहेत, कारण प्रत्येकजण आपापल्या ग्रुपप्रमाणे इथे दर्शन घेत असतो मंदिराचं वगैरे. त्यामुळे आपल्याला सर्व एकत्र काय आपल्याला भेटणार नाहीत. तर सर्व भाविकांना एकत्र बघायचं असेल तर गाणगापुरामध्ये ज्यावेळी महायज्ञ होतो त्या यज्ञामध्ये आपल्याला सर्व आपले भाविक आपल्याला दिसतील. आपण आता श्री क्षेत्र देहू या ठिकाणी आपण आता आहोत आणि समोर जे प्रवेशद्वार दिसत आहे ते जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं मुख्य मंदिर आहे. त्या मंदिराकडे जाणारा ते प्रवेशद्वार आहे. तर आपण आता मुख्य मंदिराकडे जात आहोत. आपल्या ह्या दत्तवारीतील हे पहिलं तीर्थक्षेत्र आहे देहू. तर काही अंतरावरच तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. समोर आपल्याला महाद्वार दिसत आहे, श्री संत तुकाराम महाराज संस्थान या मंदिराचे हे महाद्वार आहे. आपण आता महाद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. तर समोर पाहतात हे आहे श्री तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे आणि आपण पाहताय दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. हे आपले यात्रेकरू सुद्धा या रांगेमध्ये आहेत बरेचसे.
आपले यात्रेकरू आतमध्ये आहेत.
हां हां. तर इथेच बाजूला श्री राम मंदिर देखील आहे. तर आता आपण दर्शनासाठी रांगेत जातोय उभा राहण्यासाठी. आपल्याला दर्शनातील आतला भाग घेता येणार नाही, कारण प्रत्येक मंदिरामध्ये फोटोग्राफी करायला मनाई असते. तर आपण बाहेरूनच मंदिराचं दर्शन घेऊया.
आपण आता तुकाराम महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आपण आता मंदिरातून बाहेर आलेलो आहोत आणि हा आहे मंदिराचा परिसर.
म्हणलं कवाशी कवा लागलं.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आता येथे रसवंती गृहामध्ये आलेलो आहोत. तिथे आता थंडगार उसाचा रस पिऊन आम्ही पुढे जाणार आहोत. उसाचा ताजा ताजा रस पिऊन आम्ही आता निघालो आहोत भक्त निवासाकडे. मित्रांनो, तुम्ही देहूला बऱ्याच वेळेला आला असणार, परंतु इथे प्रवेशद्वाराजवळच एक सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे, देहूचा चिंतामणी. तुम्ही पाहिला आहात का? कारण खूप सुंदर अशी मूर्ती आहे तिथे. खूप सुंदर मूर्ती आहे श्री गणपतीची आणि सुंदर असं मंदिर आहे छोटंसं. मी आतापर्यंत बऱ्याच वेळेला येऊन गेलो, परंतु या मंदिरामध्ये आज मी पहिल्यांदाच आलो आहे. आपण आता देहूचं चिंतामणीचं दर्शन घेऊन पुढे आलो. इथे खूप सुंदर अशा बाहुल्या इथे आपण पाहताय, खूप सुंदर बाहुल्या आहेत तिथे, छान बनवलेल्या आहेत. मंदिराच्या समोर काही अंतरावर इथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान संध्या वैकुंठ गमनस्थान गोपाळपुरा हे ठिकाण आहे. आपण आता श्री संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ स्थानी आलेलो आहोत.
तुकाराम महाराजांच्या वैकुंठ स्थानाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत ते भक्तनिवास ह्या ठिकाणी निघालो आहोत. आता दुपारचे जवळजवळ 12 वाजून गेलेले आहेत आणि खूप कडक ऊन पडलं आहे. तर मंडळी आता आमचा महाप्रसाद घेऊन झालेला आहे. आता आम्ही देवीभूवरून आता आम्ही निघत आहोत पुढील प्रवासाला. आळंदी या तीर्थक्षेत्री आता आम्ही निघत आहोत. तर आता पुढील व्हिडिओ आपण पाहणार आहात ते आळंदी या तीर्थक्षेत्राचे आपण व्हिडिओ पाहणार आहात. तर पाहत आहे त्या समोर ज्या लक्झरी आहेत त्या दत्तवारीच्या लक्झरी आहेत. दत्तवारीसाठी आलेली राजापुरातील ही 2 नंबरची गाडी आहे. पाहत आहे सर्व यातले पदयात्री आहेत. ओमकार काय करतोय? मोबाईलवर आहे. तर आपण पदयात्री पाहूया कोण कोण आले ते. सर्व आलेत ना? हा, एकदा फक्त काय नजर मारून घेतो. <laughs> बुवा तुम्ही इकडे आलात आज? हा हा,
यांचे
जाईल. हे बावकर साहेब आहेत. चला, त्या प्रोग्राममध्ये थोडासा बदल झाला वाटतोय, कारण आता आळंदी नाही होणार आहे, जेजुरीला जाणार डायरेक्ट. चला, ही आमची बस आहे.
याची गाडी आधी पॅक झाली का बघूया.
आमचे ड्रायव्हर साहेब आहेत, गुरव साहेब आहेत. सर्व मंडळी जेवलात काय? नाही? <laughs> अरे बापरे.
बाबा पडू नको बाबा.
हा, आले आले सर्व येत आहेत.
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ध्यान
बाळ माझा निजलाय रामा, बाळ माझा निजलाय रामा.